काय सांगाल की Sangli Loksabha मतदारसंघातून आपल्याला शिवसेनेकडून ठाकरे गटाकडून उमेदवारी झाले, कसं पाहताय याकडे?
आदरणीय उद्धव साहेबांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, शिवसेना पक्षाने आदरणीय उद्धव साहेबांनी व आदरणीय संजय राऊत साहेब असतील किंवा महाविकास आघाडीतील संपूर्ण सर्व नेते असतील, त्यांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, एका शेतकऱ्याच्या मुलाला लोकसभेसारख्या एवढ्या मोठ्या निवडणुकीची उमेदवारी घोषित केलेली आहे. खरं तर मी सर्वांचे मनापासून आभार मानेन आणि त्यांनी जो विश्वास दाखवलाय माझ्यावर तो मी सार्थ करून दाखवीन.
Congress कडून तुमच्या उमेदवारीला विरोध होताना दिसतोय. महाविकास आघाडीतच एकूण संभ्रमाचं वातावरण आहे. अशातच तुमची उमेदवारी जाहीर झालेली आहे. कसा प्रयत्न कराल Congress च्या नेत्यांची मनधरणी करण्यासाठी?
खरं तर कोणत्याही प्रकारचा माझ्या नावाला विरोध नव्हता, पण Congress पक्षाकडून तिकीट उमेदवारी मिळावी म्हणून इच्छुक आदरणीय विशालदादा होते. मी शिवसेना पक्षाकडून आग्रही होतो, पण हे तिकीट आम्ही मागत होतो, उमेदवारी एकमेकाला विरोध करत नव्हतो. आणि मी माझी उमेदवारी घोषित होण्यापूर्वीही सांगितलेलं होतं की जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याच्या पाठीशी आपण ताकदीने उभा राहून त्याला विजयी करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करू. ह्याच्यात कुठलाही विरोध एकमेकाला नाही, फक्त उमेदवारी जो तो आपल्या आपल्या पद्धतीनं मागणी करत होता.
Congress कडून आता बंडखोरी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यावर तुम्ही काय सांगाल?
नाही, अशा पद्धतीने काही होणार नाही, कारण Congress असेल, राष्ट्रवादी Congress असेल किंवा शिवसेना पक्ष असेल, सर्वजण आम्ही एक संघ मिळून पणाने काम करतोय. आज उमेदवारी मागणे हा विषय होता. आज उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर सर्वजण मिळून आम्ही एकत्र काम करू, मला ठाम विश्वास आहे यावर.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.